महावितरणाच्या विविध ग्राहकाभिमुख योजनांची माहिती जनतेपर्यंत पोहोचविणे, वीज चोरी विरोधात वातावरण निर्मिती करणे, वीज ग्राहकांमध्ये वीज बिल वेळेत भरणे, स्मार्ट मीटरच्या अचूकतेबाबत जनजागृती निर्माण करणे, वीज अपघातात टाळणे तसेच महावितरणाच्या कर्मचाऱ्यांमध्ये संघभावना निर्माण होऊन त्याचा फायदा वीज ग्राहकांना होईल या उद्देशाने अमरावती शहरासह महावितरणाच्या बेचाळीस विभाग उपविभागात दीर्घ पदयात्रा म्हणजेच लॉंग मार्च काढण्यात आला. अमरावती शहरात सायन्स कोर मैदान येथून काढण्यात आलेल्या दीर्घ पदयात्रेचे नेतृत्व मुख्य अभियंता अधीक्षक अभियंता दीपक देवहाते, दीपाली माडलेवार, उपमुख्य औद्योगिक संबंध अधिकारी मधुसूदन मराठे, कार्यकारी अभियंता राजेश माहुलकर, अमित बुटे, प्रणाली विश्लेषक नितीन नांदुरकर, उपविधी अधिकारी प्रशांत लहाने, वरिष्ठ व्यवस्थापक शिरीष शहा, व्यवस्थापक विकास बांबल यांची प्रमुख उपस्थिती होती. महावितरणमध्ये नऊ ते तेवीस फेब्रुवारी या काळात स्मार्ट मीटर पंधरवाडा राबवण्यात येत आहे. या पंधरवाड्यात स्मार्ट मीटरचे फायदे वीज ग्राहकांना समजावून सांगण्यात येणार आहे. या पंधरवाड्याचा भाग म्हणून आज अमरावती परिमंडळात जनजागृती दीर्घ पदयात्रेचे सायन्स कोर मैदान येथून सुरू झालेली पदयात्रा पुढे रुक्मिणी नगर, कल्याण नगर, रेडियंट हॉस्पिटल, बापटवाडी, विवेकानंद कॉलनी ते पुन्हा सायन्स कोर मैदान येथे विद्युत सुरक्षेची शपथ घेऊन पदयात्रेची सांगता करण्यात आली. पदयात्रेदरम्यान राज्य शासन व महावितरणाच्या योजना ग्राहकांपर्यंत पोहोचवण्यासाठी स्मार्ट मीटर, वीज बिल भरा, सहकार्य करा, थकबाकी भरा, महावितरणाची कटू कार्यवाही टाळा, प्रधानमंत्री सूर्यघर मोफत योजना, मागेल त्याला सौर कृषी पंप योजनाचा बॅनर व फलकाच्या माध्यमातून जागर करण्यात आला. अशाच प्रकारे महावितरणाच्या आठ विभाग आणि बेचाळीस उपविभागात दीर्घ पदयात्रा काढून महावितरणच्या विविध योजना जागर करण्यात आला. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी Ajinkya Bharat Newsच्या पेजला फॉलो करा आणि सबस्क्राईब करा. Thank you for watching.